खोटी कागदपत्रे करून जागा बळकावणाऱ्या युनूस जमादार याला त्वरित अटक करून चौकशी करावी. हिंदू एकता आंदोलन. पुष्पा बाळासो कबाडे यांच्या मालकीचा बारा हजार स्क्वेअर फूट अडीच ते तीन कोटी रुपये किमतीची कोणतीही कागदपत्र अधिकृत नसताना त्या जागेला कंपाऊंड मारून शेड मारण्याचे काम करून ती जागा बळकवण्यासाठी खोटी कागदपत्रे जमा करून खोटे मुखत्यारपत्र, खोटी नोटरी करून बोगस पत्रकार युनूस जमादार या इसमाने हे कृत्य केलेले आहे. हे लक्षात आल्यावर कुटुंबाने पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. भाजप नेत्या नीताताई केळकर व हिंदू एकता आंदोलनाचे विभाग अध्यक्ष अवधूत जाधव यांनी त्यांच्या कुटुंबाने समोर उभे राहून हे अनधिकृत कंपाऊंड व शेड बुलडोझर लावून जमीनदोस्त करून मालकी हक्काचा बोर्ड लावला. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने कबाडे कुटुंबाची भेट घेऊन त्या जागेची पाहणी करण्यात आली. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, कट्टर हिंदुत्ववादी स्वर्गीय प्रताप कबाडे यांच्या कुटुंबाच्या पाठीशी हिंदू एकता आंदोलन ठामपणे उभं राहणार. तसेच अशा प्रकारे कोणाची जागा युनूस जमादार यांनी बळकावलेली असेल तर त्याचीही चौकशी करावी व कोणाच्या बाबतीत असा प्रकार घडला असेल तर अशा लोकांनी हिंदू एकता आंदोलनाशी संपर्क साधावा, असे आवाहन माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले. यावेळी वेदांत कबाडे, प्रणोती अभ्यंकर, ओंकारेश्वर अभ्यंकर, अरुण अभ्यंकर, शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, विभाग विभागाध्यक्ष अवधूत जाधव, सांगलवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, रणजित पेशकर उपस्थित होते.
सह्याद्री नगर परिसरात पुष्पाताई बाळासाहेब ना बाळासाहेब कबाडे यांची जवळपास बारा हजार स्क्वेअर फूटची प्रॉपर्टी आहे आणि ह्या प्रॉपर्टीकडं घरातले वयस्कर लोकांचं लक्ष नसलेल्याचा फायदा घेऊन मुलं आणि नातवंड या पुण्या पुणे येथे नोकरीला असल्याचं लक्षात घेऊन एका जमादार नामक व्यक्तीनं खोटी कागदपत्र तयार करून, नोटरी तयार करून या जागेला कंपाऊंड घालून शेड मारून ही जागा बळकावण्याचा प्रयत्न केला. जवळपास या जागेची बाजारभावातली किंमत आज अडीच ते तीन कोटी रुपये किमतीची ही जागा ही बळकावायचा प्रयत्न केला होता. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या नीताताई केळकर यांच्या ही गोष्ट त्या कुटुंबानं लक्षात आणून दिली. काही लोकांच्या लक्षात आलं की ह्या जागेला ह्या कुटुंबाला माहीत नसताना कंपाऊंड घालून ती जागा हाणण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी सुरू आहे. म्हटल्यानंतर ते कुटुंब इथं आलं आणि कुटुंबाला लक्षात आलं की ह्याला कंपाऊंड घालून या ठिकाणी शेड मारलेला आहे. रीतसर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देऊन ते संपूर्ण त्यांनी घातलेलं शेड आणि कंपाऊंड त्यांनी जे सी बी लावून कबाडेनी काढून टाकलं. परंतु ह्या जमादार नामक व्यक्तीनं अशा पद्धतीने कुठल्या कुठल्या जागेवर घुसखोरी केली आहेत, खोटी कागदपत्र केली आहेत, यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि त्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. उलट हे निष्पाप असं कुटुंब, वयाच्या ऐंशीच्या पेक्षा वयानं जास्त असणारे व्यक्ती त्या कुटुंबामध्ये आहेत, अशा लोकांना धमकी देतात म्हणून खोटी कंप्लेंट द्यायचा तो प्रयत्न करतोय. परंतु हा प्रयत्न आम्ही कधी कदापि सहन करणार नाही. या कबाडे कुटुंबाच्या पाठीशी हिंदुत्ववादी शक्ती, हिंदुत्ववाद्यांची ताकद पूर्णपणे उपा उभा करून ह्या कुटुंबाला न्याय मिळवून देणार हे या ठिकाणी मी नमूद करतो. आणि आम्ही केलेल्या मागणीनुसार पोलिसांनी तपास करून या जमादार ह्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करायची मागणी करतो.